अ, मुळात आम्ही दोघांनी आधी दोन हजार किती का सतरा अठरा सतरा अठराला एक सिरियलमध्ये काम केलं होतं दोघांनी एकत्र.
अठरा.
तेव्हापासून आमची ओळख होती. तेव्हापासून दिग्पाल सरांची आमची ओळख होती, कारण अ, त्या सिरियलचे काही एपिसोड दिग्पाल सरांनी लिहिले होते आणि तिथे दिग्पाल सरांनीच नुपूरला सुचवलं होतं. त्यामुळे तेव्हापासून आमची ओळख होतीच. आणि मग दिग्पाल सरांचं जे शिवराज अष्टक आहे त्याच्यामध्ये आम्ही अ, बऱ्याच फिल्ममध्ये एकत्र काम केले आणि त्याच्यानंतर आत्ताही अ, Sant Dnyaneshwarnchi Muktai, अ, त्यामुळे एकत्र काम करायला खरं तर खूप मजा येतेच, कारण आमची टीमच खूप एकत्र आहे आणि अ, खूप सशक्त असल्यामुळे, खूप काम आणि शांत असल्यामुळे अ, भारावून अ, झाल्यासारखं वातावरण असतं.
तिसरी.
आणि हा विषय असल्यामुळे अ, खूप चांगले चांगले अनुभव आम्हाला आले आणि खूप छान पद्धतीने आम्ही ते शूट केले आणि तुमच्यापर्यंत येतोय लवकरच.
खरंच म्हणजे आता अभिजित म्हणाला की आम्ही अठरा ला I guess पहिल्यांदा सिरियल शूट केली एकत्र. आठ ते दहा महिने आम्ही डे नाईट शूट करत होतो ऑलमोस्ट रोज. सो बॉन्डिंग आमचं खूप छान होतं. अं, त्यालाही कारण दिग्पाल दादा होता. <laughs> त्यानंतर सुभेदार मध्ये सुद्धा आम्ही काम केलं आणि आता तिसऱ्यांदा आम्ही Sant Dnyaneshwarnchi Muktai या फिल्म मध्ये एकत्र काम करतोय. तर अ, प्रत्येक ह्याच्यात काही ना काहीतरी वेगळे कंगोरे होते, पण स्पेशली ह्या फिल्म मध्ये आम्ही अ, विठ्ठल आणि रखुमाई ही भूमिका साकारतो आहे. खरंच मला असं वाटेल दिग्पाल दादाचं विजन आहे, त्याने कुठेतरी आमच्यामध्ये अ, ती भूमिका, ती व्यक्तिरेखा बघितली आणि ती आम्ही अ, पूर्ण करण्याचा, जबाबदारी घेऊन पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय.
झी मराठीच्या बाजी मालिकेनंतर महाराष्ट्राचा आराध्य दैवत विठ्ठल आणि रुक्मिणी रुक्मिणी ही माई रुक्मिणी ही भूमिका तुम्ही साकारताय, तर कसा अनुभव होता तुमच्या चित्रपटातला दिग्पाल दिग्पाल दादा सोबतचा आणि पूर्ण टीम सोबत?
अ, खूप छान अनुभव होता, खूप चांगले चांगले अनुभव आले आणि अ, माऊलींची कृपादृष्टी आमच्या संपूर्ण टीमवर होती, त्यामुळे कुठेही अडथळा न येता खूप चांगल्या पद्धतीने शूट झालं आणि चांगले चांगले अनुभव प्रत्येकाला येत होते आणि आम्हाला सुद्धा आले. आणि माऊलींची कृपादृष्टी आहे त्या अनुभवांमधून हे प्रत्येक वेळेला माऊलींची प्रचिती येत होती आम्हाला.
प्रचिती आहे. बरोबर आहे. म्हणजे अं, मला असं वाटेल ती एक टीम टीम वर्क असतं किंवा ते इतके छान पद्धतीने दिग्पाल दादाने ही सगळी त्याची जी अं, माणसं आहेत, अगदी आमच्या मेकअप दादांपासून ते कॉस्ट्युम दादा, स्पॉट दादा, सगळे एक आम्ही टीम म्हणून एकत्र काम करतो. असं कुठेच वाटत नाही की हा हे काहीतरी वेगळं आहे किंवा हे नवीन आहे किंवा इथे ग्रुपिझम आहे वगैरे, असं कुठेच आम्हाला न वाटता आम्ही जेव्हा सेटवर जायचो तेव्हा मग बुक्का लावणे, गळ्यामध्ये तुळशी माळ, रामकृष्ण हरीचा गजर, सो सगळे एकत्र बांधले गेलेलो होतो आणि त्या वातावरणामुळेच आम्ही छान पद्धतीने शक्य झालं आम्हाला शूट करणं.
चित्रपटामध्ये आज आज आपल्या मंदिरामध्ये खूप सुंदर असा सोहळा पार पडला. संत ज्ञान- ज्ञानदेव, निवृत्तीनाथ, सोपान आणि मुक्ताबाई यांचं सुंदर दर्शन झालं, तर कसा कसं वाटलं या सोहळ्याबद्दल काय सांगाल?
आता फक्त तिथे अनाऊन्स झालं की अं, आम्ही दोघं विठ्ठल रुक्मिणी करतोय, तर आम्ही अं, फक्त प्रदक्षिणा करत होतो, तर कित्येक लोक, कित्येक म्हातारी माणसं सुद्धा, वारकरी संप्रदायातली माणसं ती पाया पडायला आली.
वारकरी.
तर आम्हाला खूप भारावल्यासारखं झालं की एवढी लीनता आहे माऊलींच्या प्रेमामध्ये की ते प्रत्येक माणसामध्ये ते देव बघतात आणि त्यासमोर लीन होतात. त्यामुळे मला असं वाटतं की ही परंपरा आपण पुढे नेली पाहिजे आणि आपण जसं प्रेक्षकांना काहीतरी देणं लागतो, तर ह्या परंपरेचं आपण देणं राहायला पाहिजे की प्रत्येक माणसाने लीन राहायला हवं.
खरंय
कोणतरी आपल्यापेक्षा मोठं आहे, त्यामुळे आपण जर लीन राहिलो तर सगळं जगच सुखकर आहे.
खरंय खरंय. कायम आपण बघतो की लॉन्च सोहळा कुठल्या तरी छान मोठ्या हॉटेलमध्ये किंवा ऑडिटोरियम मध्ये होतो, पण आज फार आगळ्या वेगळ्या पद्धतीने तो साजरा झाला, कारण ही सगळी वारकरी परंपरा आहे. ह्या सगळ्या लोकांमधून ती आज त्यांच्यामध्ये स्वतः आम्ही जाऊन ती साजरी केली आणि आज त्याची प्रचिती आली की जसं आता अभिजित म्हणाला की देव बनून आम्ही ती भूमिका साकारलेली आहे आणि लोक कुठेतरी माणसातला देव बघतायत आणि आज त्याला नमस्कार करतायत, लीन होतायत, तर ते बघायला फार छान वाटतंय. स्वतः सुद्धा काहीतरी एक हे असल्यासारखं वाटतंय की हो, आपण ही भूमिका साकारू शकलो, हे आपलं खरंच भाग्य आहे.
शिवराज अष्टकामध्ये तुम्हाला धारकऱ्यांचं प्रेम मिळालंय आणि आता या चित्रपटातून तुम्हाला वारकऱ्यांचं प्रेम मिळालंय मिळणार आहे, तर कसं वाटतंय, काय सांगाल या सगळ्यांना?
वा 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 वा. नाही, खरंच मला असं वाटतं की आतापर्यंतच्या ज्या शिवराज अष्टकामध्ये प्रेक्षकांनी खूप प्रेम केलं, भरभरून प्रेम दिलं, कारण आम्ही थिएटरमध्ये जात होतो, त्याचं प्रेम आम्हाला दिसत होतं प्रत्येक फिल्ममध्ये.
खरंय.
तर तसंच प्रेम या फिल्मला सुद्धा कराल आणि ही फिल्म जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवाल, आपले विचार लोकांपर्यंत पोहोचवाल, माऊलींचे विचार लोकांपर्यंत पोहोचवाल, अशी आम्हाला आशा आहे.
आणि चित्रपटात सुंदर कास्टिंग झाल्या माऊलींचं, लहान माऊली असतील आणि मोठे माऊली असतील, त्या सगळ्यांबद्दल काय सांगाल?
नाही, खरंच खूप मोठी स्टारकास्ट आहे एकतर या फिल्ममध्ये. आता ब- काही स्टारकास्ट रिव्हील केले, अजून मोठी स्टारकास्ट आहे, ती सुद्धा दिवसेंदिवस तुम्हाला पोस्टर आणि बाकीच्या ट्रेलरच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत कळेलच. पण खूप मी म्हणालो तसं कॅप्टन ऑफ शिप आमचे जे दिग्पाल सर आहेत, त्यांनी टीम ज्या पद्धतीने बांधली होती, म्हणजे एका वेळेला सगळी स्टारकास्ट एका दिवशी सगळे असताना सुद्धा कुठेही आवाज नाही, कुठेही गडबड गोंधळ नाही, एकदम शिस्तबद्ध शांतरित्या शूट व्हायचं.
शिस्तबद्ध.
आणि मला असं वाटतं हेच खरं यश आहे त्या टीमचं आमच्या संपूर्ण, की एवढी मोठी स्टारकास्ट असून सुद्धा चांगल्या पद्धतीने शूट आणि चांगल्या पद्धतीने त्याचा आउटपुट निघालंय.
आणि शेवटी जाता जाता चित्रपटातली एक अजून एक महत्वाची आणि जमेची बाजू म्हणजे मृणाल मृणालताई कुलकर्णी यांनी आधी जिजाऊ साकारली होती, प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली होती, लोकांना ती आवडली देखील होती आणि आता ती रुक्मिणी माता करतायत, कसं वाटतं, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
नाही, खरंच खूप मुळात आमचं भाग्य आहे की मृणाल मॅडम सोबत काम करणं आणि आम्ही खूप म्हणजे अजय सर असतील, अवधूत गांधी सर असतील, प्रत्येकांकडून काय ना काहीतरी शिकत असतो, दिग्पाल सर असतील. म्हणजे याच्यामध्ये फक्त आम्ही अभिनय करायला येतो असं नाही, तर माणूस म्हणून प्रगल्भ होतो, अभिनेते म्हणून आम्ही प्रगल्भ होतो आणि माणूस म्हणून अमूला अमूलाग्र बदल आमच्यामध्ये या पूर्ण प्रोसेसच्या माध्यमातून घडतात आणि तेच मला असं वाटतं खरं आयुष्याचं यश आहे.
खरं खरं.
आणि अठरा एप्रिलला चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेर सुद्धा रिलीज होणार आहे, तर प्रेक्षकांना काय सांगायचं तुम्हाला?
अं, मला असं वाटतं की सगळ्यांनी अं, चित्रपटगृहांमध्ये जाऊन हा चित्रपट पहा, कारण खूप वर्षांनी अशा पद्धतीचा अं, संत परंपरेवर आधारित असलेला चित्रपट येतोय चित्रपटगृहांमध्ये. आणि मला असं वाटतं दिग्पाल दादाने ह्या चित्रपटाद्वारे अ, एक प्रबोधन घडवण्याचाच अ, मुळात अ, हा उप- उपक्रम हाती घेतलेला आहे. कारण अ, आजकालच्या पिढीला खूप अ, असं क्षणभंगूर झालंय आयुष्य. लोक छोट्या छोट्या गोष्टीतून आनंद मिळवण्याचा प्रयत्न करतात, पण आपली स्वतःची परंपरा काय आहे, संत परंपरा, मराठी घराणं, या सगळ्या गोष्टी त्या पिढीला माहिती असाव्यात. त्यासाठी हा अत्यंत सुंदर उपक्रम त्याने हाती घेतलेला आहे. आणि चित्रपटगृहात गृहांमध्ये जाऊन चित्रपट बघा, कारण एका वेळेला शंभर हजार लाखो लोकांपर्यंत अ, प- ते काम, ते प्रबोधन पोहोचवण्याचं एक सश- सशक्त माध्यम आहे असं मला वाटतं. तर नक्की सगळ्यांनी जाऊन बघा. त्यामध्ये आजकालच्या पिढीला घेण्यासारखं काय, तर बहीण भावांचं नातं आहे, भक्त आणि ईश्वराचं अं, नातं आहे, किंवा वेगवेगळे नातेसंबंध फार छान पद्धतीने उलगडले आहेत आणि त्याद्वारे प्रबोधन आहे. तर नक्कीच सगळ्यांनी अनुभव घ्यावा.
आणि प्रेक्षक तुम्हाला विठू माऊली आणि रुक्मिणी माई म्हणून नमस्कार करतात, सगळे गोड माऊली सगळे आहेत तिथे, सगळे वारकरी, तर त्यांचे त्यांचं प्रेम मिळतं, कसं वाटतं?
मला असं वाटतं त्या सगळ्यांचं मोठेपण आहे, त्या वारकरी संप्रदायाचं मोठेपण आहे आणि हे वारकरी संप्रदायाचं सगळं देणं आहे की ज्या पद्धतीने ते सगळे लीन होत आहेत, नतमस्तक होत आहेत आणि आम्ही सुद्धा त्यांच्या पुढे नतमस्तक आहोत, माऊलींपुढे नतमस्तक आहोत आणि ह्या सगळ्या आजच्या सोहळ्याला आम्ही पाहिल्या पाहिल्यानंतर भारावून गेलो आहोत. रामकृष्ण हरी. धन्यवाद.